हा रस्ता बघा कसा ओरिजिनल गावचा रस्ता वाटतो. हे आहे Khokari Gumbaj. तिकडे जो बोर्ड लावला आहे तो वर्ल्ड हेरिटेज साईटचा, म्हणजे हे संरक्षित स्मारक आहे. चला, एक गोष्ट चांगली आहे की हे संरक्षित स्मारक आहे. Khokari गुंबदचा हा एंट्रन्स आहे, इथून आपण आत आलो. भारतीय पुरातत्व खात्याने बोर्ड लावलेला आहे. हे स्मारक एक राष्ट्रीय महत्त्वाचे स्मारक म्हणून घोषित करण्यात आलेले आहे. इथे इतिहास असं काही लिहिलेलं नाही आहे, पण मी थोडंसं चित्रीकरण करतो याचं आणि मग आपण बघू काही याचा संदर्भ कुठे मिळतो का आणि याचा इतिहासात काही नोंद आहे का. हा समोर तुम्हाला जो दिसतोय तो गेट आहे, तिकडून आपण आत आलो आणि आत आल्यानंतर डाव्या बाजूला हे काहीसं कन्स्ट्रक्शन दिसतंय आणि मला वाटतं इथे हे पाणी साठवण होत असेल कदाचित त्यावेळी. सध्या कोरडं आहे. हा चौथरा पहा, इथे या दोन कबरी आहेत असं माझा अंदाज आहे आणि ह्या लहान असल्यामुळे कदाचित लहान मुलांच्या कबरी असाव्यात. थोडंसं झूम करून दाखवतो तुम्हाला, तर असं काहीसं आहे.
तिकडून आतमधून एंट्री केल्यानंतर जसं मी तुम्हाला सांगितलं तिकडे ते टाक्यासारखं बांधकाम आहे. इथे बोर्ड आहे पुरातत्व खात्याचा आणि इथून खाली जायला पायऱ्या आहेत. तिकडे जाण्यापूर्वी आपण या बाजूला पण जाऊ. इतिहासात तसा भारताचा आणि आफ्रिकेचा अतिशय जवळचा संबंध होता. कोकणात आणि भारताच्या आरमारी इतिहासात लढाऊ वृत्ती आणि दर्यावर्दी कौशल्य अशी ओळख Siddhi घराण्याची होती. आणि हे Siddhi अब्सिनिया म्हणजेच इथिओपियातून सुरुवातीला गुलाम म्हणून आपल्या भारतामध्ये आले आणि पुढे आपल्या स्वकर्तृत्वावर आणि शौर्याच्या जोरावर त्यांनी स्वतःचं उत्कर्ष साधला. त्यात प्रामुख्याने नाव येतं मलिक अंबर. मलिक अंबरचा तसा इतिहास फार मोठा आहे, तो आपण नंतर समजू कधीतरी. आदिलशहाच्या दरबारी गुलाम म्हणून आलेला हा मलिक अंबर पुढे आपल्या शौर्याच्या जोरावर आणि त्यांनी स्वतःचा उत्कर्ष करून घेतला आणि Murud Janjira हा अभेद्य किल्ला त्यांनी त्याची राजधानी म्हणून बनवून घेतली. परिसर पहा कसा आहे, भयान शांतता आहे इकडे. आणि इथे बघा माझा आवाज सुद्धा घुमतोय. हे जे Gumbaj आहे ना, याच्यामध्ये 3 कबरी आहेत. एक तुम्हाला दिसते ती खालच्या साईडला, ही खाली एक आहे, एक इकडे वर आहे. ही मोठी कबर आहे आणि मला वाटतं तिकडच्या बाजूला एक असावी. येस, ही बघा, ही एक लहान कबर आहे उजव्या बाजूला, एक मोठी कबर आहे मध्यभागी आणि त्याच्या डाव्या बाजूला एक आणखी लहान कबर आहे.
इथे आतमध्ये 3 कबर आहेत आणि असाच बाजूला सेम Gumbaj आहे. इथे बघूया आपण, इथे पण मला वाटतं 3 कबर आहेत. तर हे जे आपण थडगं पाहिलं किंवा हे जे Gumbaj आपण पाहिलं ते Siddhi याकूत खानाचं आहे, जो 1670 ते 77 पर्यंत जंजिराचा नवाब होता. ही जी कबर आहे ती Siddhi खैरियत खानाची आहे. हा Siddhi याकूत खानाचा भाऊ होता. इकडे पण त्याच प्रकारे आतमध्ये कबरी आहे. डाव्या बाजूला लहान कबर आहे, मध्यभागी जी आहे ती मोठी आहे आणि उजव्या बाजूला लहान आहे. अशा तीन तीन कबरी आहेत. आणि ही जी पाहताय समोर ती आहे मस्जिद, नमाज वगैरे पठण करण्यासाठी. समोर जे तुम्ही Gumbaj पाहताय ते इंडो सार्सेनिक पद्धतीत बांधलेलं थडगं आहे आणि हे जे मोठं थडगं आहे ते Siddhi सुरुल खानाचं आहे. आणि सुरुल खान हा जंजिराचा 1707 ते 1733 पर्यंत प्रशासक होता. बरेचसे दगड तिकडे खाली पडलेले आहेत बांधकामाचे आणि त्याच्यावरती नक्षीकाम वगैरे केलेलं आहे. आणि तुम्ही पाहू शकता समोर तिकडे खाली येण्यासाठी पायऱ्या आहेत आणि इथूनही जाता येतं. आणि हे संपूर्ण जे आहे ते कब्रस्तानच आहे आणि सिद्धीच्या काळामधले हे Gumbaj आहे. हे पाहू शकता तुम्ही, इथे पण कबर आहे, ही बघा, 1 2 आणि ही एक 3, ही ठीकठाक अवस्थेत आहे. ही एक 4, ही पूर्ण बंदिस्त आहे. ही एक 5 आणि इथे जागा रिकामी आहे. ही त्यातल्या त्यात बऱ्या अवस्थेत आहे. आणि हे नक्षीकाम केलेलं कुठल्या तरी खांबाचा भाग आहे तो. आणि हे ज्या कबरी दिसतात ना छोट्या, या लहान मुलांच्या असाव्यात.
बांधकामाची सिमेट्री पहा, एका रेषेत सरळ दगड आहे बघा.
Siddhi सुरुल खानाने हे बांधकाम जे आहे ते त्याच्या हयातीतच करून घेतलं असं म्हटलं जातं.
पुरातत्व खात्याने इथे दरवाजांवरती लॉक लावून ठेवलेले आहेत.
पूर्वी सावली मिठागर आणि दोडकल या गावातून महसुलातून रक्कम वसूल केली जायची आणि या मकबऱ्याची देखभाल केली जायची. आणि या वास्तूच्या घुमट आणि कमानीतली जी प्रमाणबद्धता आहे ना, ती अगदी पाहण्यासारखी आहे. थडग्यातील खिडक्या जाळीचे म्हणजे लॅटिस वर्क असलेले आहेत.
इथे पण त्याच पद्धतीने कबरी बांधलेल्या आहेत. एक चौथरा बांधून तुम्ही पाहू शकता, डाव्या बाजूला एक छोटी कबर आहे, मध्ये एक मोठी कबर आहे आणि उजव्या बाजूला पण एक छोटी सेम टू सेम कबर आहे.
मोगलांनी रायगड घेतल्यावर हा किल्ला त्यांनी Siddhi खैरियतच्या स्वाधीन केला आणि रायगड किल्ल्यावरती तो मरेपर्यंत होता. मात्र मरणानंतर आपल्या जंजिराजवळ दफन केले जावे अशी त्याची इच्छा असल्याने त्यांनी Khokri येथे घुमट बांधून आपली व्यवस्था करून ठेवली होती. हा गेल्यावर त्याचे प्रेत शवपेटीत घालून Khokri येथे आणण्यात आले आणि त्याला या गुंबजमध्ये दफन करण्यात आले. विविध फुलांची आणि चिन्हांची नक्षी या दगडी बांधकामावरती अतिशय सुंदर दिसते. आणि हे सर्वात प्रमुख आणि मोठं असलेलं Gumbaj जे आहे ते Siddhi सुरुल खानाचं आहे.
आणि आतमध्ये आहेत कबरी. आणि तिकडे समोर अथांग पसरलेला समुद्र आहे आणि हा जो डोंगर आहे या डोंगराच्या पलीकडे जंजिरा किल्ला आहे. आपण जेव्हा कोणती वास्तू जेव्हा बांधतो तर जनरली त्याचा जो एंट्रन्स असतो ना, तो एंट्रन्स आपण पूर्वेकडच्या बाजूला ठेवतो. आता हे पहा, इकडे ही खरी पूर्व बाजू आहे आणि इथे काहीच नाही आहे, एंट्रन्स नाही आहे. आणि ही मागची बाजू म्हणजे पश्चिम बाजू आणि पश्चिमेला त्याचा प्रवेशद्वार आहे. हे बघा, ह्या ज्या पायऱ्या आहेत या मागच्या बाजूला आहेत, म्हणजे पश्चिमेकडे आहेत. आणि हा दरवाजा असा पश्चिम पूर्व दिशेला उघडतो आणि आहे वरती Gumbaj. 300-350 वर्षापूर्वीचं बांधकाम किती भक्कम आहे हे बघा. हा चुना आणि हा दगड केवढा मोठा दगड आहे आणि कसा तासला असेल, एकदम सिमेट्री बघायची. आणि हा पूर्ण चौथरा आहे, म्हणजे पूर्ण हा ही जी जवळजवळ 12-13 फूट, 13 फुटाचा हा चौथरा आहे आणि त्याच्यावरती नंतर मग ते Gumbaj बांधण्यात आलेला आहे. तो हे जे समोर प्रवेशद्वार दिसतंय ना, तिकडून वरती पण जाता येतं आणि मागच्या बाजूला आणखी काही कबरी आहेत, त्या कबरीकडे जाता येतं.
चला, इथे जवळजवळ आपला पाऊण तास गेलेला आहे. आपल्याला अजून पुढचा बराच पल्ला गाठायचा आहे, त्यामुळे मी आता इथून निघण्याचा प्रयत्न करत आहे. तर हे होते Khokari Gumbaj आणि सिद्धींचा काहीसा इतिहास आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्र हो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला या कमेंटद्वारे नक्की कळवा आणि पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
तो तिकडे आहे जंजिरा किल्ला आणि हा डोंगर आहे. जंजिराच्या डाव्या आणि उजव्या बाजूला दोन्ही डोंगर आहेत आणि मध्ये जंजिरा किल्ला आहे. आणि तुम्हाला मी आता जे Khokari Gumbaj दाखवले, Khokari Gumbaj इथून मधून दिसते बघा. थोडं झूम करतो, हे बघा. आणि हा अथांग समुद्र समोर.
तर मित्रो, या व्हिडिओमध्ये इतकंच. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. जाता जाता एक विनंती, चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.